तर नमस्कार मंडळी, सर्व काय नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आपण पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता की भेंडी पिकाची लागवड. तर तुम्ही पाहू शकता मंडळी, आपण भेंडी पिकाची लागवड तर केली. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे भेंडी पिकाची लागवड केली आणि त्याचमध्ये आंतरपीक म्हणून आपण मेथीचं पीकसुद्धा टाकलेलं आहे. कारण आपल्या भेंडी पिकाला त्याचा काही त्रास होत नाही आणि भेंडी पीक जसं वाढूस तर आपलं मेथीचं पीक निघून जातं. म्हणजेच एका पिकासोबत आपलं डबल पीक आणि फायदासुद्धा, कारण याचा खर्चसुद्धा निघून जातो. तर तुम्ही पाहू शकता अजून 10 ते 15 दिवसामध्ये भेंडी पिकातलं आपलं मेथीचे पीक हे निघून जाईल आणि त्याचे चांगल्या प्रकारे सुद्धा पैसे होतील आणि भेंडीच्या पिकालासुद्धा काहीच त्रास नाही. तर तुम्ही पाहू शकता भेंडीचे पीकसुद्धा कशा प्रकारे उगलेलं आहे आणि हे पीक पूर्ण झिगझॅग पद्धत लावलेलं आहे. म्हणजेच असं नियोजन करून जर शेती केली तर फायदा होतोच.